नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दुर्वेश सतीश भांगरे. मी माझ्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करत असतो आणि त्याचाच अनुभव म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ काढून त्याचा व्हिडिओ प्रूफ आणि प्रयोग जर आपला सक्सेस झाला तर त्याचाही प्रूफ मी देत असतो. तर आपण आपल्या शेतामध्ये 8 गुंठ्यासाठी बेने प्लॉट केला होता. पुढच्या वर्षीसाठी आपल्याला नवीन लागवड करायची तर 86032 जातीचा आपण बेने प्लॉट केला होता. जर तुम्ही या मागच्या बेने प्लॉटच्या जर व्हिडिओ बघितलेल्या नसतील, जर मित्रांनो तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओ अजूनपर्यंत बघितलेले नसतील की आपण आपल्या शेतामध्ये ऊस लागवड कशी केली, परत त्यानंतर त्या ऊसाला कोणते कोणते खतं टाकले, कोणते कोणते औषधं मारले, तर कृपया त्या पहिल्यांदा त्या व्हिडिओ जाऊन बघा. आणि मग गेलेच जर आपल्याला आपल्या चॅनलवरती गेलेच तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, आज आपण आपला ऊसाला आज मी इथं आणलेला आहे प्रोजिब म्हणून gibralic acid आहे, त्यानंतर घेतलेला आहे बायोविटा म्हणजे हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे आणि त्याचसोबत घेतलेला आहे 6BA. तर आज आपण याचा फवारा आपल्या ऊसाला काढणार आहोत, म्हणजे आपण ऊसाला या सगळ्या औषधांचा फवारा देणार आहोत. आता याच्यात हे gibralic acid जे औषध आहे किंवा जे कंटेंट आहे यांनी आपलं जे झाड किंवा ऊस आहे त्याचं सेल डिव्हिजन फास्ट होतं, यांनी आपल्या ऊसाला म्हणजे फुटवे चांगले होतील किंवा जर कांड्यांची साईज असेल कांड्यांची साईज वाढेल. परत हे बायोविटा हे जे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, या सीवीड एक्स्ट्रॅक्टने काय होणार आहे तर हे प्लांट बेस्ड प्रोटीन आहे, तर आपल्या झाडांना यांनी प्रोटीनची चांगली मदत होणार आहे. आणि हे आहे 6BA. तर आपण आता याचा सगळ्याचा फवारा आपल्या शेतात काढून घेणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, ही अशी 1 ग्रॅमची पुडी येत असती, ही आहे जिब्रेलिक ऍसिडची पुडी. तर ही 1 ग्रॅमची पुडी, 1 ग्रॅम आपण जिब्रेलिक ऍसिड हे 100 लिटर पाण्यासाठी वापरणार आहोत. हे खूप हायली कॉन्सन्ट्रेटेड असतं, तर त्यासाठी हे बघा ही अशी पावडर येत असती. ही आपण पावडर आता काढून घेऊया. एका छोट्याशा बाटली मी कट केलेली आहे तिच्यामध्ये. त्यानंतर आपण त्यामध्ये एका दुसऱ्या बाटलीमध्ये इथं प्रोमिक्स म्हणून जिब्रेलिक ऍसिडसाठी, जे जिब्रेलिक ऍसिड डायरेक्ट पाण्यात विरघळत नाही त्यासाठी हे प्रोमिक्स म्हणून त्याच्यासोबत एक केमिकल येत असतं. तर एका दुसऱ्या बॉटल कट केलेली आहे त्याच्यामध्ये आपण आता हे प्रोमिक्स टाकूया. त्यानंतर त्यामध्ये बिसलरीचं पाणी मित्रांनो, कारण की याला pH maintain पाणी लागतं. आता आपण हे प्रोमिक्समध्ये थोडंसं पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. अगदी थोडंसं पाणी टाकले. प्रोमिक्समध्ये मिक्स केल्यानंतर हे जे प्रोमिक्सचं पाणी आहे ते आपण जिब्रेलिक ऍसिडमध्ये टाकून देऊया आणि याला पण चांगलं मिक्स करून घेऊ.
चांगलं मिक्स करून झालेलं आहे मित्रांनो. आता आपण हे 6BA घेतलेलं आहे, याची पण पुडी कट करून घेऊ. हे 6BA ची पण पावडर आहे, ती पण आपण एका याच्यात टाकून घेऊया. आणि 6BA सोबत आपल्याला हे सॉल्वंट भेटतं, त्या सॉल्वंट मध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. हे पाण्यात कुठल्याही प्रकारचं औषध पाण्यात मिक्स होत नाही, त्यासाठी असं स्पेशल सॉल्वंट भेटतं कृषी सेवा केंद्रामध्ये, तेच आपल्याला वापरायचं आहे. आता आपण टाकून हे सोल्युशन तयार करून घेऊ. आता यामध्ये आपले 100 लिटर पाणी होणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथं मी 5 पंपासाठी औषध तयार करून घेतलेलं आहे. 5 मग्गे घेतले आणि त्यामध्ये आपण परत रेग्युलर पाणी टाकून औषध म्हणजे जिब्रेलिक ऍसिड परत 6BA मिश्रण तयार करून घेतले. आता आपण त्यामधून बघू शकता एक बॉटल कट केलेली आहे, त्याच्या सहाय्याने आपण एवढंच 5 मग्गे पाणी घेतलं होतं आणि त्याच्यापैकी आता एक मग्गा आपण आपल्या 16 लिटरच्या पंपामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर इथं घेतलेलं आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट. तर आता हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपण एका पंपाला 30 ml या हिशोबात आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरणार आहोत. बघा मित्रांनो, हे एका पंपाला 30 ml आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरलेला आहे. आता यामध्ये पाणी सोडून घेऊया. नाही नाही, चालूच राहू दे. पाणी भरून घ्यायचंय आणि रेग्युलर आपण जशी फवारणी करतो तशी ऊसाला फवारणी करून घ्यायची आहे. बरोबर. हे अशा प्रकारे आपल्याला आपले जिब्रेलिक ऍसिड आणि ते फवारून घ्यायचंय, फुल प्रेशर मध्ये फवारून घ्यायचं.